नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी मागासवर्गीय शेतकऱ्यांचा शेतजमिनी महसुली कायदे धाब्यावर बसवून बळकावणाऱ्या सुझलॉन आणि 385 पवन ऊर्जा टावर मालकांवर अनुसूचित जाती जमाती कायद्याच्या कलमानुसार गुन्हा दाखल करावा व आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर अवैध रस्ते, वीज वाहक पोल टाकून अतिक्रमण काढून टाकण्यात यावे, या मागणीसाठी आज नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आदिवासी मागासवर्गीय शेतकरी व विविध जनसंघटनाच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी पवन ऊर्जा आदिवासी मागासवर्गीय शेतकरी कामगार संघर्ष समितीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अरुण रामराजे भिला, दौलत भील, तानू भील, बळीराम भील, परबत पाडवी, दामू भील, संजय भील, भीमराव सामुद्रे, धनराज शिंदे यांसह शेकडो शेतकरी कामगार उपस्थित होते. या आंदोलनाला भिल्लिस्तान टायगर BTSचे अध्यक्ष राजकुमार वळवी, देवीसिंग वळवी, बहुजन समाज पार्टीचे अध्यक्ष बाळासाहेब ब्राह्मणे, जितेंद्र तायडे, बंजारा क्रांती दलाचे प्रदेश अध्यक्ष श्रावण चव्हाण, CPMचे नेते कॉम्रेड नथुभाऊ साळवे, रिपाईचे नानासाहेब ठाकरे, रिपाईचे आप्पा वाघ, गौतम इंदवे, योगेश कुमार, संजय पाटील इत्यादींनी पाठिंबा दिला. दरम्यान उपजिल्हाधिकारी गोविंद दाणेज यांनी सुझलॉन कंपनीचे सुनील जोशींसह वरिष्ठ व्यवस्थापक यांना न बोलवता आदिवासी विरोधी व कंपनीला फायदा होईल अशी भूमिका घेतली, त्याचा समितीने निषेध केला आहे. Prashna Chinha Newsसाठी कैलास सोनवणे, शहादा.
त्या दलालांच्या मार्फत या गोरगरीब आदिवासींच्या दस्तावेज खोट्या पद्धतीने बनवणं, त्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करणं आणि त्यांना जीवन जगण्यापासून, मानवी हक्कापासून उल्लंघन करणं, अशा पद्धतीचा घोर अपराध या कंपनीने चालवलेला आहे आणि या कंपनीवर कोणीही लगाम घालू शकत नाही अशी एकूण प्रशासनाची अवस्था आहे. त्यांनी वाटाघाटी करण्याचं पत्र, असंख्य पत्र कलेक्टरनी या शेतकऱ्यांना, आम्हाला समितीला दिले, परंतु या कंपनीवाल्यांच्या मुजोरीसमोर या प्रशासनाचं काही चालत नाही. त्यांनी दिलेल्या पत्रांना केराची टोपली या कंपनीने दाखवलेली आहे. आम्ही जी आवाज उठवणारे आहोत, मी समितीचा अध्यक्ष अरुण रामराजे, आमचे सारे शेतकरी, आमच्या अंगावर या कंपनीच्या लोकांनी गाड्या घातल्या, आम्हाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न चालवला आहे. इथलं पोलीस प्रशासन मात्र यांच्यावर कुठलीही कारवाई करत नाही. तर या जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनात बदल झालेला आहे. इथल्या जिल्हाधिकारी असेल, SP असेल, यांना आम्ही निवेदन करतो की आमच्या जीविताचं आणि आमच्या प्रॉपर्टीचं रक्षण करणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि म्हणून आम्ही सर्व शेतकरी आज उपोषणाला बसलेलो आहेत. हे उपोषण करायला या कंपनीवाल्यांनी आणि इथल्या प्रशासनाने आम्हाला बाध्य केले. 50 पत्र लिहिलीत आम्ही प्रशासनाला, राज्यपालांना, मुख्यमंत्र्यांना, इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना, परंतु कुठल्याही प्रकारचं उत्तर हे प्रशासन देत नाही आणि आम्हाला मरायला ते प्रवृत्त करतायत अशी आमची सर्वांची भावना आहे. आणि म्हणून आमचं जगणं त्यांनी मुश्किल आहे. त्या कंपनीवाल्यांवर कठोर कारवाई अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याने झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यांनी टाकलेले बेकायदेशीर पोल हे काढून त्यांनी त्यांचं आमच्या शेता मोकळ्या करायला पाहिजेत अशी आमची प्रमुख मागणी आहे. याचा.